पितृपक्ष आपल्या हिंदू धर्म संस्कृतीतील एक महत्वाचा काळ. पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांसाठी म्हणजे पूर्वजांसाठी समर्पित असलेला एक महत्वाचा दिव्य काळ, ज्याला आपल्या मराठी भाषेमध्ये पितृपंधरवाडा देखील म्हटलं जातं. पितृपंधरवाड्यामध्ये कुठल्या गोष्टी करू नये आणि ते योग्य नाही. तर या पितृपंधरवाड्यामध्ये कुठल्याही प्रकारचे शुभ कार्य करू नयेत, जसे की लग्न, गृहप्रवेश, नवीन गाडी घेणं, पूजा करणं, अशा प्रकारचे पवित्र पूज्य कर्म कुठल्याही प्रकारे करू नये. आणि या पितृपंधरवाड्यामध्ये मद्यपान, मांस ग्रहण करणं, दारू पिणं, खोटं बोलणं, केस नखे कापणं हे देखील अशुभ मानलेलं आहे. मित्रांनो, सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे पितृपक्ष हा कुठल्याही प्रकारची प्रथा नाही, तर आपल्या मुळाशी, आपल्या पूर्वजांशी जोडणारा एक महत्वाची क्रिया आहे. आणि जर आताच्या धावत्या जीवनामध्ये, धावत्या काळामध्ये पितृपक्षाचा संपूर्ण विधी करणं जर शक्य नसेल तर आपण श्रद्धापूर्वक गोरगरिबांना अन्नदान, वस्त्रदान, गोदान अशा प्रकारचे आपल्याला शक्य आहे तेवढं दान करावं. आणि जर आपण आपल्या पवित्र मनातून जर हे दान केलं तर आपले पूर्वज आपल्यावर नक्की संतुष्ट होतील. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र. भेटूया अशाच प्रकारच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.